प्रत्येक व्यक्तीचा सन्मान हा त्याच्या कामामुळे होत असतो. तर आज आमच्या डॉक्टर अर्जुन सरांनी लाखो लोकांच्या जीवनामध्ये, लाखो लोकांच्या आयुष्यामध्ये एक चांगलं आरोग्य आणि आनंद देण्याचं काम त्यांनी केलं आहे. तर याची दखल आज साम टीव्ही या मराठी न्यूज चॅनलने घेतली आहे आणि त्यांनी त्यांच्या महाराष्ट्र कॉलिंग या कार्यक्रमामध्ये डॉक्टर अर्जुन सरांना इन्व्हाइट केलं आहे आणि साम टीव्हीच्या माध्यमातून, साम टीव्हीच्या मार्फत देखील अर्जुन सरांनी लाखो लोकांना चांगल्या आरोग्यासाठी मार्गदर्शन केलं आहे. तर पाहू शकता हा व्हिडिओ.
आलेले आहेत weight loss guru, weight loss expert doctor Arjun Ramchandra Suse sir. सरांचं स्वागत करूया. नगरवरून सर आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आमच्या स्टुडिओ.
नमस्कार.
समाजसेवेची त्यांना सुरुवातीपासूनच आवड होती आणि त्यामुळे 2010 पासून त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव ही मोहीम हाती घेतली. त्यांच्या लक्षात आलं की समाजकार्य आणि स्वतःचा व्यवसाय हे सगळं एकत्रितपणे आणि प्रभावीपणे करायचं असेल तर त्यासाठी चांगलं आरोग्य असणं खूप आवश्यक आहे आणि म्हणूनच चांगल्या आरोग्य परिवाराची निवड त्यांनी केली आणि हा परिवार, या परिवारामध्ये त्यांनी येऊन स्वतःचं आरोग्य आधी सुधारलं आणि आज हमारा एक ही सपना, निरोगी रहे हर घर अपना हे ब्रीद जपत समाजाचं आरोग्य जपण्याचा प्रयत्न ते करतायत. यशस्वीरित्या ते हे प्रयत्न करतायत. या
पैसा जितका महत्वाचा आहे त्याच्यापेक्षा जास्त आरोग्य महत्वाचं आहे. वेट लॉस करायचं असेल किंवा हेल्दी राहायचं असेल तर एक्सरसाइज हे फक्त 20% आहे, बाकीचं 80% आपला आहार महत्वाचा आहे. आणि आत्ताच्या फास्ट फूडमुळं जास्तीत जास्त मुलं ते फास्ट फूड आवडते. आपण आपल्या मुलांना काय देतोय हे फार इम्पॉर्टंट आहे. तर आपल्या मुलांना आपण व्यायामाची सवय लावली पाहिजे. तर मुलांची मी सांगेल, माझे फ्युचर आहे. त्या मुलांना मी ज्यावेळेस येतात माझ्याबरोबर, मी त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखा लहान होतो, त्याच्यामुळे ते काय म्हणतात, अर्जुन बाबा, अर्जुन बाबा. कारण मला त्यांना घडवायचं, मला भविष्य घडवायचं. कारण हेल्दी बेटी हॅपी फॅमिली. आपल्या घरातली मुलगी जर हेल्दी बनली तर तो दोन परिवाराला हॅपी आणि हेल्दी बनवू शकते. फक्त तुम्ही जॉईन करून बघा, तिथं तुम्हाला हे हॅपी राहण्यासाठी सगळ्या गोष्टी जिंकणं, तुम्ही विनर होणं, तुम्ही गाणं ऐकणं, याच्यातनं तुम्ही आनंदी राहू शकता. आणि तेच हॅपी आणि हेल्दी राहायचं असेल तर सपना वेलनेस सेंटर आपल्याला आयुष्यामध्ये हेल्थ आणि हॅपीनेस हे सगळ्यात महत्त्वाचं आणि त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
महत्वाचं आहे नक्की.
धन्यवाद.
लाइक कीजिए वीडियो को, शेयर कीजिए और हमारे साथ जुड़े रहिए. Yes, thank you so much.